एक लक्षात घ्या, प्रेक्षकांनी जरा मैदान मोकळं करावं.
नमस्कार मित्रांनो, सौजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर म्हणले आज आपण आलोय पुसेगावमध्ये आणि पुसेगाव हिंदकेसरी गुलालाचा मानकरी कोण ठरणार आणि आपल्या इकडे मित्रांनो हे पाटा पाटी जो व्ह्यू पाहायला भेटतोय. तर मंडळी पाहू शकता बैल आहेत ना मैदान दाखवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तर आपल्या इकडे बकासूर पण आता पाह पाहिलेलाच आहे आणि तसेच मित्रांनो हे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
गाडी चालकांसाठी सूचना आहे, स्टेजच्या बाजूने दोन तास राखीव ठेवल्या.
तर पाहू पुढे.
निकाल रेषेवरचं प्रेक्षक लक्षात येते का? लाल फडेवाले गळ्यात हात घालणार या बाहेर. एक लक्षात घ्या, कुणीही आपला बैल आता फट एक लक्षात घ्या, कुणी सुद्धा बैल आता फाटी दाखवाय आणू नका. गट क्रमांक एक ते सातच्या गाडीवर आपल्या गाड्या झोपून मैदानात आणा. बरोबर दहा मिनिटांना बजर दिलं जाणार, लक्षात घ्या. स्क्रीनवाले स्क्रीनवाले आपण ते स्क्रीन चालू द्यायला जरा स्टेजशी संपर्क साधायचा. बैलगाडी मालक बैलाला फाटी दाखवायचं बंद करावं, फटके टाकायचं काम चालू आहे. अमोल पुजारी ट्रॅक्टरवाले आपण जरा मैदानावरती यायचंय.
आलोय पुसेगावमध्ये आणि पुसेगावमधला हा जे फाटी दाखवण्यासाठी मित्रांनो व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे.
लक्षात घ्या, गट क्रमांक गट क्रमांक एक ते पाच, पाच ते दहा, दहा ते पंधरा अशा पाच पाच गट धावाधावी जाणार आहे.
तर असं हे व्ह्यू पाहण्यासाठी मित्रांनो आज आपण आलोय पुसेगाव मैदानामध्ये. तर आपला पहिलाच व्हिडिओ, कारण मित्रांनो घाटावरच्या जे शर्यती होत असतात त्या मित्रांनो भारीच होत असतात आणि जबरदस्त लढत होत असतात. पण मंडळी हेच पाहण्यासाठी आज आपण आलो इकडे. तर पाहू पुढे.
अन्यथा गाडीची हवा सोडली जाणार आहे. माधवबुवा भाकरवाडी पंधरा बावधनकरांची गाठ घ्यायची स्टेजच्या समोर. गट क्रमांक एक ते पाच चे गाडीवान गाड्या चुकून मैदानात जाणार. गट क्रमांक एक ते पाच.